रेवसा येथे पूर्व गर्भलिंग परीक्षण व तंत्रज्ञानच्या कायद्याने मार्गदर्शन मेळावा संपन्न. महानगरपालिका व विधी प्राधिकरण तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने अमरावतीपासून जवळच असलेल्या रेवसा या ग्रामीण क्षेत्रात संत ब्रह्मचारी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवमध्ये विविध महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी मलखांबचे प्रति प्रात्यक्षिक दिले. गर्भलिंग परीक्षण करू नये त्याबाबत सामाजिक महाविद्यालयामधील महिला विद्यार्थिनींनी पथनाट्य केले.
शिकून तरी काय करशील, मोठी होऊन तरी काय करशील? शेवटी तर तुला चूल आणि मुलं सांभाळायचं आहे.
अहो पोरे, जास्त काय नाही बोलतो. तुझ्या वयात असताना माझ्या लग्न झालं होतं, चार लेकरं होती, चालली मोठी शिकाले. त्या घरातले कामं कर पाहुणे.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष संत अच्युत महाराज यांचे शिष्य संत सचिनदेव महाराज यांनी भूषवले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सुंदरे यांनी केले. तसेच डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी मनपा यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. त्यानंतर डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग नियंत्रण अधिकारी मनपा यांनी सुद्धा महिलांना व मेळाव्यातील जनतेला संबोधित केले की बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी शिकली तर दोन कुटुंब परिवाराचे उद्धार होतो असे सांगितले. कार्यक्रमाचे आयोजक संस्थेचे अध्यक्ष जयंतराव केंद्रे यांनी केले असून या विशेष उपस्थित विधी प्राधिकरणचे न्यायाधीश, जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट भाकरे, देवेंद्र बायस्कर व विविध महाविद्या महाविद्यालय येथील प्राचार्य उपस्थित होते. शेकडो महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.